या विश्वाला विज्ञानवादी शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, मराठी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, महिलांचे उद्धारकर्ते क्रांतिबा ज्योतिबा फुले, ज्यांनी खऱ्या अर्थाने मेनस्ट्रीममध्ये दलितांना आणण्याचं काम केलं असे छत्रपती शाहू महाराज, ज्यांनी मिठाच्या सत्याग्रहापासून या देशाला स्वतंत्र मिळवून दिलं आणि एकतेचा संदेश दिला असे महात्मा गांधी, भारतीय संविधानाचे घटनाकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत कबीर, संत रोहिदास, संत गाडगे बाबा, महामाया यशोधरा, माता जिजाऊ, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्री, माता फातिमा या सर्व महामातांना मी प्रथमतः अभिवादन करतो. मित्र हो, माझा जो सन्मान जगभरात होतो त्यापेक्षा कितीतरी मोठा सन्मान हा माझा निलेश आणि शिव तुम्ही घडून आणलेला आहे. आपल्या मायभूमीत आपला गौरव होणे याच्यापेक्षा मोठी गोष्ट कुठलीच नाही आहे. भगवंताने माणसाचा देह जो आहे, कारण ही भूमी जी आहे ही संत तंत आणि पंतांची भूमी आहे. इथे प्रत्येक 12 कोसावर भाषा बदलते, जशी भाषा बदलते तसा भाषेचा लहेजा बदलतो. इथले यात्रा जत्रा उत्सव महोत्सव बदलताना आपण पाहतो. जगभरात तुम्ही कुठेही गेलात तर माणसाच्या भावना एकच आहेत. माणूस हा भावनिक आहे, परंतु जी संस्कृती आहे, जी परंपरा आहे, जी मातीशी जोडल्या गेलेली आहे, त्या संस्कृतीने त्या संस्काराने आम्ही उभे राहत असतो आणि त्या संस्कृतीच्या पालखीचा भोई म्हणून मी आज काम करतोय. आज माझी म्हणजे माझ्या येवीमधून आणि त्या मानपत्रातून अनेक गोष्टी बोलल्या गेलेल्या आहेत. आज इथे अनेक लोक आलेले आहेत. ज्या टेंभुर्णीच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये मी सफाई कामगार आणि काम करत होतो त्याचे एक ज्वलंत उदाहरण म्हणजे डॉक्टर मुकेश मोटे इथे आलेले आहेत. सर एकदा उभं राहून, सर तिथे मेडिकल ऑफिसर होते. म्हणजे अनेक लोक आहेत तिथे. आमचे आप्पा आलेले आहेत, यांनी माझं बालपण पाहिलंय. माझे वडील ज्या ज्या गावातून फिरत होते तिथलं एक गाव होतं मंठा तालुक्यातलं बेलोरा, तिथून डॉक्टर जाधव सर आलेले आहेत.
अनेक लोक आलेत, घाटनांद्र्यातून लोक आलेत. माझे बंधू आणि माझ्या वहिनी तर यांनी मला माझं पालन पोषण, माझं उरण भरण इथे केलं, परंतु अनेक लोकांचे माझ्यावरती उपकार आहेत. हे सगळं काम करत असताना जेव्हा युवक महोत्सव सुरू झाले, डॉक्टर मांटे सर प्राचार्य होते सिद्धार्थ महाविद्यालयात आणि गोपाल बछिरे म्हणून आमचे प्राध्यापक होते, म्हणजे अजूनही आहेत, तर त्यांनी मला ते युथ फेस्टिवल दाखवलं आणि माझं आंतरविद्यापीठ युवक महोत्सवामध्ये सिलेक्शन झालं. त्यावेळेला शिवचं स्किट होतं, hanging chair and movable speaker, आठवत? <laughs> आणि हे करत असताना मी एक गावातून आलेलो, माझं युथ फेस्टिवलमध्ये सिलेक्शन झालेलं, मला त्याचं कौतुक, पण थोडासा बुजरा होतो, कारण ग्रामीण भागातली मुलं जर शहरी भागामध्ये आले तर थोडेसे बुजतात, कारण इतर मुलं चकचकीत दिसतात, त्यांचे पेहराव, त्यांचे कपडे, त्यांचं बोलणं, त्यांचं राहणं वागणं, तसं आमचं वागणं राहणं सगळं आगळबगळ. आणि आम्ही ग्वालियरला गेलो. आमच्या टीमचे टीम मॅनेजर होते दिलीप महालिंगे सर. आणि ग्वालियरला गेल्याच्या नंतर तिथे मला बनवलं वीरप्पन. आता माझी मी हातापायाच्या काड्या झालेल्या, सगळ्या पोटाचा खडबड नगारा. मला म्हणे तू नागडा हो. नागडा म्हणजे पूर्ण नव्हे, पण खाली मला एक खाकी पॅन्ट घेऊन दिली, असा इथपर्यंत बूट घेऊन दिला, एक नकली अशी मोठी लट बंदूक. म्हटलं मी नाही होणार. ते म्हणे व्हावं लागेल. म्हटलं मला जमणार नाही. म्हणे मग घरी जावं लागेल. मी लागलो रडायला. इतक्या मेहनतीने आपण इथपर्यंत आलो. त्यावेळेला युथ फेस्टिवलमध्ये नंबर लागणं म्हणजे ही खूप मोठी गोष्ट होती, आणि तेही ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांची. आणि त्यांनी मला वीरप्पन बनवलं. माधवराव सिंधिया होते समोर, आणि त्या वीरप्पनचे फोटो सगळ्या त्या ग्वालियरच्या जिवाजी युनिव्हर्सिटीच्या त्या युथ फेस्टिवलमध्ये सगळीकडे सगळ्या मीडियामध्ये ते फोटो आले आणि त्याला गोल्ड मेडल मिळालं. म्हणजे माणसाला जगणं कसं बघा, कसं पुढे पुढे नेतं. दुसरी महत्वाची गोष्ट अशी की जे तृतीय पंथांचा उल्लेख झाला ना, लक्ष्मी त्रिपाठी आता त्या महामंडलेश्वर आहेत, ट्रान्सजेंडरचं एक मोठं हे आहे तिथे आखाडा आहे, त्या आखाड्याच्या महामंडलेश्वर झाल्या त्या. त्यांचं इंग्लिश मोठं चांगलं आहे आणि सुंदर आहेत त्या. तर त्या मला म्हणाले की चंदन जी क्या कर सकते हैं? म्हटलं हम एक काम करेंगे ना, इन तृतीय पंथीय लोगों के लिए एक स्किट करते हैं, एक नाटक करते हैं. तो बोले कहाँ करेंगे? तो दिल्ली में करेंगे.
म्हटलं ठीक आहे, मग आम्ही दिल्लीला गेलो. पण त्याच्या पाठीमागची प्रेरणा अशी होती की त्याच युथ फेस्टिवलमध्ये लोकतंत्र हाय हाय म्हणून त्यावेळेला हजारे सर NSSचे आमचे हे होते, बॉस होते, आणि ते मला नेहमीच प्रोत्साहित करायचे की तुम्ही एकतर्फी प्रेमातून उद्भवणाऱ्या समस्या असतील याच्यावरती पथनाट्य करा, साक्षरता अभियान याच्यावरती पथनाट्य करा, तुम्ही एड्सवरती पथनाट्य करा. म्हणजे हे अशा लोकांकडून ती ऊर्जा घेऊन आम्ही उभे राहिलो आणि ते सुद्धा स्किट लोकतंत्र हाय हाय त्याला सुद्धा गोल्ड मेडल मिळालं. विद्यार्थ्यांना माझं सांगणं आहे की कसं आहे, माता माय, कबीराचा एक छान दोहा आहे की जननी ऐसा पुत जने जिसकी सब जन करे आस, और भले ही बिचारी मुर्गी जने महीने के 150. कोंबडीने किती पिलांना जन्म घातला तर त्याचा काही फायदा होत नाही, परंतु त्या कोंबडीने, त्या मातेने असेच पिलाला जन्म घातला पाहिजे, साऱ्या दुनियाने त्याची आशा केली पाहिजे. आणि म्हणून या गुरुजनांच्या मार्गदर्शनाखाली माझ्यासारखा एक ग्रामीण भागातला लोककलावंत हा उभा राहिला आणि आज तो काम करतोय त्याच्या क्षेत्रामध्ये. मी खूप मोठा झालोय असं नाहीये आणि हुरळून जाणं हे माझ्या रक्तात नाहीये, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तर मी आता गुरगुरतोय शिक्षणाच्या जोरावर. मग ते लोककलेचं शिक्षण असेल, ते नाटकाचं शिक्षण असेल, ते पारंपरिक शिक्षण असेल, पण शिक्षण घ्या, तेही संस्काराचं. आपण तर खूप म्हणजे मेडिकल होणं, मेडिकल आम्ही MD आहोत दोघं जण, पण पॅरासिटामॉल घेऊ शकत नाही. आणि आमचे MDचे बॉस बसलेले आहेत तिथे, घारे सर, यांनी आम्हाला ते इंजेक्शन दिलेले आहेत, ते डोस दिलेले आहेत. या दोन लोकांच्या संस्कारामध्ये आणि माझे सगळेच गुरुवर्य डॉक्टर लक्ष्मण देशपांडे असतील, रुस्तुम अचलखाम असतील, प्रताप कोचुरे आले तिथे ते असतील, अनेक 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 लोक, रवी काका असतील, आमचे शेवटेकर सर असतील, किती लोकांची नावं घेऊ मी इथे याच्यामध्ये बसले. आमचा रामदास भाऊ धुमाळ, म्हणजे माझ्या जांभूळ आख्यान नावाचे सूर्य चिखलेचं नाटक होतं, मी जास्त बोलतोय का? हा, तर त्या जांभूळ आख्यानमध्ये रामदास भाऊ त्यांचे काका होते तुकाराम गोंधळी, ते रामदास भाऊ माझ्या लुणावरून मला घेऊन तिकडे त्या हरसूलच्या तिकडे एक मोठं जंगल होतं, त्या जंगलात ते राहायचे. त्यांना रोज एक गांजाची पुडी नेऊन द्यायचो आणि त्यांच्याकडून त्या जांभूळ आख्यांची कवना आम्ही शिकून घ्यायचो. झाडाची उडविली फळ बहुत निर्मळ, ब कसं गाभुळल आणि कर्णाला पाहून द्रौपदीच मन पाकुळलं. म्हणजे आमच्या ज्या कथा आहेत, आमच्या ज्या परंपरा आहेत, आमची जी संस्कृती आहे, त्या संस्कृतीची पाळंमुळं एकदम खाली खोलवर जमिनीवर रुजलेली आहेत. संत जनाबाई आता वारीचे दिवस चाललेले आहेत. संत जनाबाईचं एक खूप छान भारूड आहे.
त्या भारुडामध्ये संत जनाबाई त्या काळामध्ये, महिला मुलींनो ऐका, त्या काळामध्ये ती या पुरुष प्रधान संस्कृतीच्या विरोधामध्ये बंड करून उभी राहते. बघा किती ताकद होती त्या काळात. म्हणजे ही 12व्या शतकातली गोष्ट आहे. संत सेना, संत सावता, संत चोखा, संत एकनाथ, संत नामदेव, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत सोपान, संत मुक्ताई, संत जनाबाई. काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, लोभ, ईर्ष्या, अहंकार या षडविकारांवरती तुम्हाला जर कधी मात करायची असेल तर माणसाने माणसासमोर माणूस म्हणून उभं राहावं, हे त्या काळात संतांनी सांगितलं. तेच विचार बाबासाहेबांनी आपल्या संविधानामध्ये आणलेले आहेत की श्रीमंतातल्या श्रीमंत माणसाला सुद्धा एकाच मताचा अधिकार आहे आणि गरीबातल्या गरीब माणसाला सुद्धा एकाच मताचा अधिकार आहे. पण ही मराठी भाषा, मराठी संस्कृती, मराठी परंपरा, या परंपरेसाठी अनेक शाहिरांनी, अनेक लोककलावंतांनी आपल्या जीवाचं रान केलं आणि मुंबईसह महाराष्ट्र मराठी एक भाषिक राज्य त्यांनी उभं केलं. आज हिंदी भाषा ही अनिवार्य करण्याची वेळ आलेली आहे. कोणी बोलत नाही इंडस्ट्रीमध्ये, परंतु मराठी भाषा प्रथम भाषा आहे आणि अनिवार्य भाषा करण्याची गरज नाही आहे. तुम्हाला ज्यांना कोणाला घ्यायचे असेल तुम्ही ते घेऊ शकता, परंतु मराठीला तुम्ही मान द्या, कारण यासाठी 106 हुतात्म्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे, बलिदान दिलेलं आहे. आणि म्हणून जनाबाईचा तो जो संदेश आहे त्या काळात जनाबाई म्हणते की खंडेराया तुला करते नवस, करते नवस खंडेराया. इतकी खतरनाक बाई होती की ती खंडेरायाला खंड्या म्हणायची आणि विठोबाला विठ्या म्हणायची. खंडेराया तुला करते नवस, नवस करते खंडेराया, नवस केल्यावर मिळू दे आसरा, मरू दे सासरा खंडेराया. सासरा मेल्यावर होईल येईल ग आसू, मरू दे रे सासू खंडेराया. सासू मेल्यावर होईल आनंद, मरू दे ननंद खंडेराया. ननंद मेल्यावर येईल र धीर, मरू दे रे धीर खंडेराया. जनी म्हणे खंड्या अवघेच मरू दे. कशाला दिला पुरस्कार मला? जनी म्हणे खंड्या अवघेच मरू दे आणि एकटीच उरू दे खंडेराया. एकटी म्हणजे माणूस, माणुसकी. आणि हा परिवर्तनवाद हा संतांपासून तंतांपर्यंत, तंतांपासून कवींपर्यंत, साहित्यिकांपर्यंत, नाटककारांपर्यंत तो देण्यात आलेला आहे. कारण नाटकाने म्हणजे आपण असं म्हणतो की 1843ला विश्वनाथ भावेने पहिले नाटक केलं, ते पहिलं नाटक नव्हतं, ते आख्यान होतं. स्वतः विश्वनाथ भावे सीता स्वयंवरला आख्यान म्हणायचे. पण त्या नाटकांमधून ज्या पद्धतीने समस्या ज्या आपल्याला आज भेडसावत आहेत, आज AIचं युग आहे ना, तरी सुद्धा समस्या आहेत. विद्यार्थ्यांमध्ये समस्या आहेत, शिक्षकांमध्ये समस्या आहेत, NEP मध्ये समस्या आहेत, अनेक गोष्टींच्या समस्या आहेत. या सगळ्या समस्यांवर मात करण्यासाठी नाटकांमधून खऱ्या अर्थाने समाजाचं ब्रेन वॉश करण्याचं काम जसं लोककलावंतांनी केलेलं आहे तसं नाटककारांनी केलेलं आहे. गोविंद बल्लाल देवलांच्या नावाचा हा पुरस्कार आहे, गोब देवलांच्या नावाचा. आणि त्यांनी त्या काळात शारदा नावाचं नाटक केलं होतं आणि त्या नाटकात गोबल शारदामध्ये म्हणतात की म्हातारा इतका नावगे पाहुणशे वयमान, लग्न अजूनही लहान, दंताजीचे ठाणे उठले, नंदा म्हणते मान, त्याच्या डोईवर टक्कल छान, त्याची कंबर करी कमान. बघा, म्हणजे एक पौगंड अवस्थेत येणारी मुलगी किंवा छोटीशी एक 14 वर्षाची शारदा एका 75 वर्षाच्या म्हाताऱ्याबरोबर लग्न करणार आहे आणि ते लग्न केल्याच्या नंतर तो माणूस आजही लग्नासाठी उतावीळ आहे, पण त्या मुलीचं त्याच्याबरोबर लग्न झाल्याच्या नंतर तो वारेल, तो मरेल आणि नंतर त्या मुलीची काय वाताहत होईल हे त्या काळामध्ये 1843 किंवा 48च्या काळात मांडण्यात आलेलं आहे. बोलण्यासारख्या गोष्टी भरपूर आहेत. मला आपण इथे बोलण्याची संधी दिली, माझा यथोचित सन्मान केला. आपण सगळे माझ्या प्रेमापोटी आलात. पूर्ण मराठवाड्यातून लोक आलेले आहेत. आता मी प्रत्येकाचे कुणाकुणाचे नाव घेऊ. आता खंडेराया सर आलेत, अनेक लोक आलेले आहेत. म्हणजे मी तुमचा ऋणी आहे खऱ्या अर्थाने आणि ते ऋण मी फेडू शकत नाही या वयात तरी सुद्धा मी आपल्या सर्वांचे धन्यवाद मानतो. सर, आपण मला इथे व्यक्त होण्याची संधी दिली आपल्या अध्यक्षतेखाली, मी माझं मत व्यक्त केलं. काही चुकलं असेल तर माफ करा, क्षमा करा. जय भीम, जय महाराष्ट्र.